वा वा वा.
टाळ वाजवा की बनावी इकडे.
वा, काय सांगायचं आहे महाराज, लग्न होऊन बारा वर्ष झाली मला.
सांग सांग काय सांगायचं सांग.
बारा वर्षात
लय अडचणीतलं सांगा.
दहा पंधरा लेकरं झाली असतील.
मावशी बारा लेकरं झाली.
बराय उत्पन्नीला बराय.
काय डोकरी
पण काय सांगायचं आहे महाराज, सहा महिना झाला कारभारानं घर सोडून, अजून घराचं तोंड बघितलं नाही. काय लागत नाही ग मावशी घरात. हो त्याला
ए शाल कांबरून एक पडलेला तो होईल का बघा.
कुठलं
हाक मारलं का?
तोंड झाकून घेतलंय ते तुम्हाला बघ.
असं होय,
हाक मार हाक.
काय लागत नाही का घरात? हा, त्याला हाय तर मीठ नाही तर चटणी नाही, असं वाटतंय गबा गुंडाळून माहेरी निघून जावं.
लपून बस. त्याला घरा येऊ द्या.
पण नांदायच्या भियानं नांदते माऊ महाराज.
उगा ए ए उगा ह्याच्या तोंडाकडे बघून नानत्या बरं.
पण मला कुणाच्या,
होय ते उगा दिवस काढायचा आहे म्हणजे ह्याच्या तोंडाकडे बघून.
हा माझं सासर आहे, लय कवळ आहे वाताशी.
तुझं आता कवा होती
पण मला समजलं तनाळीच्या माठावर आल्या तर म्हणून. कुठं बसलाय कुणाष्टा मुर्दा,
मला का कॅन्यानं भाऊ बिवून गेलं बघा.
कुठं मग दार धरा गेलंय का काय?
हागायला की.
ए परश्या!
हा आयला कॅनेल
इनकरी महाराज, आमचं यांनी तकडं दिसलं का हो तुम्हाला?
ए मग आयला कॅनेलने काय तर वाहून गेले झालं.
तकडं कुठं आहे तर काय असं होय. ए परश्या,
ए कुठं
कुठला आवाज ऐकूया लागला का मावशी?
वर आहे काय ते वर गेलंय काय ते तेव्हा या मांडवावर वर नाळ्या मारायला.
वर्ण मानवावर वय. ए परश्या, अहो काय करताय तकडं?
अगं हिरीवर आलो, हिरीवर हिरीवर.
अहो हिरीवर कशाला गेला?
अगं हिरीवर पवार पवार.
पुन्हा सांगा.
अगं रामा कॅसिटवाल्या सगळं आलो, रामा कॅसिटवाल्या सगळं.
बर कारभारी, त्याच्या नादाला लागू नका, हिरी ढकलून देतील.
अगं त्यांना चांगलं माहिती आहे, महाराष्ट्रात गाजलेलं गाडगे महाराज लय चॅप्टर आहे त्या गाय गाजल्याच्या घराने आलो बुलेटवर बुलेटवर.
बर बर कारभारी, तुम्ही उसाच्या कडाने या ट्रॅक्टर मध्ये.
लवकर लवकर बाईकवाल्या सगळं हिरतून हल्ली.
बर बर
लवकर लवकर
आली आली. राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. हो,
ए दादा दादा कृष्ण दादा दादा है दादा कृष्ण दादा दादा है. धुम पंग धुम पंग धुम धुम पंग धुम पंग धुम धुम पंग धुम परांग धुम पंग धुम परांग धुम पंग धुम पंग धुम परांग धुम.
त्या कशाला गोंडा बांधूया का?
कसा माझा खजिन्या
मावश कसा संसार करावा ग ह्याच्यापाशी? हा याचं तोंड आहे का ग सरळ? हो हा
नव मावशे हाय का ह्या मठावर एक तर नवरदेव असा? नव ह्या मठावर एक तर नवरदेव आहे का असा? कसा?
त्याचं तोंड आहे का सरळ?
नव नांदाय नाही का म्हणते ह्याची कारण काय?
हा.
काय कारण?
कुठला बट्टा आहे याला?
विनाकारण.
याला कुठला बट्टा आहे?
नव शिंगाडे महाराज, ए ह्या गाडगे महाराज ह्यांगाला खेळ आहे.
हो. काय हेंगाड आहे?
प्रश्न उत्तर असू द्या नाही तर सुंगी असू द्या, नांदाय नाही म्हणती म्हणजे फू का ग आता कसं होतं?
आणि नांदायचं नाही म्हणते.
का ग आता कसं होतं? का ग?
आगा बायको दगडा गड्यावर पळायला लागलाय.
माग माग
माग माग वळून काय बघता?
का ग आता कसं होतंय?
विचार करा महाराज, आई बाबाची गरीबी असल्यामुळं ती असला म्हातारा नवरा माझ्या पदरात घातला.
कशी माझी मावशी आली? मा-
अय,
ए, कशी माझी कुरवली बसली या?
अय, आई बापानी बरं नाही.